पोलीस नियंत्रण कक्ष भंडारा येथे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची जयंती सद्भावना दिवस म्हणून साजरी करण्यात आली. सद्भावना दिवस दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची जयंती आहे. सद्भावना दिवस म्हणजे शांतता, सांप्रदायिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेला चालना देण्याचा उद्देश आहे. त्याच अनुषंगाने पोलीस नियंत्रण कक्ष भंडारा येथे दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान पोलीस अधीक्षक भंडारा नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, प्रभारी पोलीस उपअधीक्षक गृह बारसे यांच्या उपस्थितीत राजीव गांधी यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून राजीव गांधी जयंती साजरी करीत सद्भावना दिवस प्रतिज्ञा घेण्यात आली. सदर कार्यक्रमाला राखीव पोलीस निरीक्षक ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक उईके, सहाय्यक पोलीस निरीक्षक घरडे, अप्पर पोलीस अधीक्षक वाचक भंडारा, पोलीस मुख्यालय भंडारा, क्यू आर टी आणि शाखेतील अंमलदार हजर होते.